आता पुढे जातोय खरा, पण कोण दोन बालक या मार्गात मला दिसतंय. मग अश्वाची चौकशी यांच्याकडे करणं गरजेचं आहे.
अश्वाला आम्ही पकडला.
जरा थांब. हा माकड असा काय? जरा थांब, जरा थांब.
इतरत्रांपेक्षा वेगळा दिसतो.
ए जरा थांब.
ए, मला माहिती आहे याच्या बरोबर कसं करायला आता.
कसं करायचं?
आश्चर्य वाटू लागलो.
ए,
यांचे इशारे पाहिले आणि माझ्या मनात संभ्रम निर्माण झाला.
आम्ही करतो तसं हा काय करतो?
नक्की माकड मी आहे की माकड हे आहे?
पण हा असं करत कसं नाही?
आता थांब. ए ए माकडा ए,
हुशार दिसतोय. वा, हे बालक लहान आहे आणि माझी थट्टा करताय, पण यांच्या थट्टेकडे लक्ष न देता कर्तव्य पूर्ण करण्यासाठी अश्वाची चौकशी करणं गरजेचं आहे. तेव्हा बालक
ए
हा बोलतो,
अरे
माकड बोलतो कसा?
आमच्यासारखा बोलतो.
बोलतो म्हणजे
ए तू बोलतोस कसा?
म्हणजे मगापासून पाहिलात काय?
अरे तेच आम्हाला आश्चर्य वाटतंय.
बोलतोय
माकड बोलतो कसा?
ए ए, हा इतरत्रांपेक्षा वेगळा दिसतोय.
म्हणून आश्चर्य वाटलं. आश्चर्य वाटून घेऊ नका
काहीतरी विचारेल त्याला, तूच काय ते सांग. मी काही क्षण आता शांत बसतो. हा
नाही, तू आता शांतच राहा.
बालक हो, तुम्हाला पाहिलं
बोल त्याच्याशी.
हा,
आणि पावलं स्थिर केली याला कारण आहे. काय रे, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
काय ते विचार ना.
सांगा,
एक कशाला किती पण विचार.
ज्या मार्गात तुम्ही उभे आहात त्या मार्गात एखादा अश्व तुम्ही पाहिलात का?
हा, ए त्या अश्वाच्या बाबतीत बोलतोय.
पण माकडाचा अश्वाशी संबंध का?
अश्व माकडाचा कुणी नातलगही नसतो.
हो,
मग तू चौकशी का करतोय?
हे अश्व पाहिलात की नाही?
हा, तुझा कोणी तो नातलग आहे?
अरे सांगाल, अश्व पाहिलात की नाही?
आता सांग ना विचारलेलं.
अरे
तू इकडे गडबड का करतोय?
नाही नाही, आता सवय झाली ना, शांत बसायला जमत नाही.
अश्वा बाबतीत मी तुम्हाला विचारतोय.
हा अश्व आम्ही पाहिलं.
काय म्हणालात?
हा पाहिलं.
अश्व तुम्ही पाहिलात? मग सांगा सांगा सांगा, अश्व कुठं पाहिलात?
अरे पण एवढी घाई कशासाठी?
याला कारण आहे.
काय कारण आहे?
ज्या अश्वाच्या बाबतीत मी तुमच्याकडे चौकशी करतोय ना, तो अश्व म्हणजे सामान्य नव्हे, तर तो याज्ञिक अश्व आहे आणि त्या अश्वाची गरज मला आहे.
हा, ए माकडा, हे बघ, तो अश्व आम्ही बंधन केलंय. हा, आम्ही बांधलाय.
अश्व तुम्ही बंधन केला, मग बालक हो, कदाचित तुम्हाला ज्ञात नसेल, ज्या अश्वाला तुम्ही बंधन केला तो अश्व म्हणजे प्रभू रामचंद्राचा यात्निक अश्व आहे. तेव्हा तो अश्व सोडा, त्या अश्वाची गरज मला आहे.
अरे असू दे ना, अरे रामाचं असू दे नाही तर आणि कुणाचं असू दे, आम्हाला काय करायचंय? आम्हाला आवडला, आम्ही बंधन केला.
अरे पण त्या अश्वाचा तुम्हाला काय उपयोग?
अरे आम्हाला खेळायला हवंय. काय पण मजेत होती रे त्या अश्वाबरोबर.
खेळायला हवाय.
नाही मी बसतो ना तर मला काय ते कळलं माझं.
होय ना, पण मला हवाय, त्याला सांग मिळणार नाही म्हणून.
हा, ए आम्हाला तो हवाय.
तो तुम्हाला खेळायला हवाय.
हा,
एक कशाला, काही अश्व मी तुम्हाला देईन, फक्त ज्या अश्वाला बंधन केलात ना तो अश्व माझ्या सुपूर्द करा.
ए तू काय म्हणाला? काही अश्व देणार आहे, त्या सगळ्या अश्वावर तू बैस आणि भीस,
हो.
आम्हाला तोच हवाय.
आम्हाला तो हवाय.
एक अशाला ऐकणारे नव्हे बालक हो, अजूनही वेळ गेलेली नाही, माझ्या रागाचा अंत पाहू नका.
अरे किती पण वाढवायलाच हवंय, हे पेटायलाच हवंय.
हो, अशी तुझी इच्छा आहे.
पेटव पेटव. हा
मग आतापर्यंत बालक म्हणून विचार केला,
काय सुरुवात?
हा,
पण सांगून जर का ऐकत नसाल तर या बालकांना बालकांना म्हणता अश्वासाठी गदेच्या एका दारात तुम्हाला नेस्तनाबूत करेल.
अरे पेटवच. हा, म्हणजे असं करणार आहे? मला वाटलं की पेटवणार आहे. हे असं ये ना
आहा आकल्पायुष्य भावे तया कुळा, आकल्पायुष्य तया कुळा, माझिया सकळा हरिताला, माझिया सकळा हरिताला, आकल्पायु आहा अहंकाराचा वाढला घोडा, अहंकाराचा वाढला घोडा, माझ्या विकृताचा हा विकासी, माझ्या विकृताचा हा विकासी, आकल्पायुष भावे तया कुळा.
ही ना तुझी तयारी.
आहा
ए, काय केलं?
करताय काय?
अरे काय
होय, अरे सोड.
ये ये इकडे, ये इकडे. काय झालं?
अरे त्याचा हात बांधलास आणि त्याच्या बरोबर मलाही अडकून का ठेवलं?
हा. अरे काही गडबडी झाली की मध्यंतरी यायचं नाही. एवढं तुला काय?
अरे काही गडबड होत असताना विचार करून करायची.
सोड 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 सोड, तू सोड, ए तू सोड.
सोड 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 सोड. अरे.
बांध.